चला आज आपण बनवूया झटपट आणि पाच मिनिटात तयार होणारा चना मसाला. तर कुठलेही आपण याच्यात स्पेशल मसाले वापरले नाही, एकदम झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीमध्ये बनवला ह्या चना मसाला. तर चला रेसिपीला सुरुवात करू. व्हिडिओ त्यासाठी पूर्ण बघा आणि आवडला तर एक लाईक नक्की करा. चना मसाला बनवण्यासाठी इथे आपण दोन कांदे घेतले तर बघा, चार दहा बारा लसणाच्या पाकळ्या, अद्रक आणि हे टोमॅटो, दोन हिरव्या मिरच्या, हे बारीक पेस्ट करून घेऊया. त्यानंतर आपण इकडे गॅसवर कढई मांडली. कढईमध्ये टाकायचं आपल्याला दोन चम्मच तेल. तेल व्यवस्थित गरम झालं की याच्यात आपण टाकूया तेजपत्ता, थोडासा आपण कढीपत्ता घेतला आहे. त्यानंतर आपण जी पेस्ट बनवली कांदा ट कांदा टोमॅटो अद्रक लसणाची, ती टाकायची आणि एकदम झटपट बनतो. कुठले स्पेशल मसाले याच्यात टाकायची अजिबात गरज नाही. आता हे पेस्ट आपल्याला याच्यात पूर्ण पाणी आहे ना, सगळं कच्चं घेतलं आहे आपण, तर याला कमसे कम आपल्याला चार ते पाच मिनटासाठी बघा व्यवस्थित प म्हणजे याच्यातलं पूर्ण पाणी आटलं पाहिजे. तर तुम्ही ते गॅसची फ्लेम फास्टच ठेवलेली आहे, पण जपून थोडं अंगावर उडू शकतं, याचे छिटे उडतात अंगावर. तर इथे मधून तुम्ही थोडंसं स्लो करू शकता, आता याच्यावर झाकण मांडू शकता, पण झाकण मांडलं तर याला घाम फुटतो आणि मग पाणी अजून जास्त होतं याच्यात. तर चार पाच मिनटं झाले बघा आणि याच्यातलं पूर्ण पाणी आटले, तर याला थोडंसं असं तेल पण सुटले बघा मस्त. आता याच्यात आपण आपलं घरगुती तिखट टाकू. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. इथे मी दोन चमच टाकले, एक चम्मच हळद, त्यानंतर एक चमच इथे छोले मसाला टाकलाय, तुम्ही कुठल्याही ब्रँडचा घ्या. आता हे मसाले पण आपल्याला एक दोन मिनटं छान परतून घ्यायचे. तर मसाले पण दोन तीन मिनटं तेल सुटेपर्यंत परतू, म्हणजे ना चण्याची भाजी खूप छान लागते खायला. स्लोच गॅस ठेवलेला आहे, नाही तर फास्ट गॅस ठेवला तर मसाले जळतील. स्लो गॅसवरच आपण बघा एकदम मस्त असं मसाल्याला पण तेल सुटले. आता इकडे च काळे चणे आहेत ना, तर मी इकडे शिजून घेतले तर चार शिट्ट्या करून त्यात दो तीन बटाटे अख्खा असे अर्धाले कट करून टाकलेले आहेत, म्हणजे बटाटे पण आपले व्यवस्थित शिजलेत आणि चार शिट्ट्यामध्ये चणे पण व्यवस्थित शिजतात. तो कुकरमध्ये गरम गरम चणे याच्यात टाकलेत आपण, तर म्हणजे कसं एक्स्ट्रा पाणी ॲड नाही करणार म्हणून थोडं शिजताना पाणी जास्त टाकले, तेच पाणी आपल्याला वापरायचं आहे. ते बघा लगेच उकळी आली याला गरम पाणी असल्यामुळे. आता याच्यात भरपूर अशी कोथिंबीर टाकूया. तुम्हाला घट्ट पातळ जेवढं स्टॉक बनवायचं त्या हिशोबानेच पाणी कुकरमध्ये ॲड करा. हे आता गरम तुम्ही वेगळं करून टाकू शकता. चवीप्रमाणे मीठ टाकूया. एकदम जास्त पाणी टाकलं कुकरमध्ये ते पण बाहेर निघतं, तर थोडंसं पाणी व्यवस्थित जपून झाकण ठेवून पाच ते सहा मिनटं शिजून द्यायचे. पाच सहा मिनटं शिजून दिलेत, गॅस बंद केला आहे. बघा एकदम चना मसाला आपला झटपट असा तयार झाला आहे, कुठले स्पेशल मसाले न टाकता, आणि याची चव पण एकदम भन्नाट अशी लागते. तर तुम्ही झटपट चना मसाला बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.